भडकंबे येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. भडकंबे येथील श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन भडकंबे तसेच श्री शिवशंभो मठ भडकंबे यांच्या वतीने महाशिवरात्र दिनानिमित्त विविध धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं. मठाधिपती गुरुवर्य श्री सोपान महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे 13 फुटी शिवशंभो शंकर यांच्या भव्य मूर्तीचा लोकार्पण सोहळा. सोमवार सकाळी 9 वाजता या मूर्तीचे लोकार्पण माननीय अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तसेच महाशिवरात्र दिनी 51,000 रुद्राक्षांचं वाटप करण्यात येणार असून भाविकांसाठी हा विशेष आध्यात्मिक उपक्रम ठरणार आहे. या सोहळ्यास माननीय खासदार धैर्यशील दादा माने, आमदार सत्यजित भाऊ देशमुख तसेच आमदार अशोकराव माने बापू यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. मठाधिपती गुरुवर्य श्री सोपान महाराज यांनी सर्व भाविक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन केलं. महाशिवरात्र निमित्त आयोजित या भव्य सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे.
जय हरी आदेश, जय शिवशंभो. शिवशंभो मठ भडकंबे, शिवशंभो मठ भडकंबे मठाच्या ज्या महाशिवरात्रीनिमित्त आपण जे काही प्रोग्राम आपले जे रेग्युलर चालू आहेत, या प्रोग्राममध्ये 16 फेब्रुवारी 2026 रोजी सोमवारी सकाळी 9 वाजता आपण 13 फूट शिवाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा घेत आहे. हा लोकार्पण सोहळ्यासाठी आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर साहेब अशोक काकडे साहेब यांच्या हस्ते आपण त्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा करत आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या हातकणंगले मतदारसंघाचे जे सध्याचे खासदार आहेत धैर्यशील माने साहेब दादा, ते सध्या ते त्या कार्यक्रमासाठी अवेलेबल राहणार आहेत. त्यानंतर शिराळा मतदारसंघाचे आमदार सत्यजित भाऊ, त्यानंतर हातकणंगले मतदारसंघाचे आमदार अशोकराव बापू या कार्यक्रमासाठी येत आहेत. या सोमवारी आपण महामृत्युंजय यज्ञ करत आहे. या यज्ञामध्ये 1,51,051 आहुती व नामस्मरण सोहळा घेत आहे. त्याच दिवशी आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, रक्तदान शिबिर आहे. सोमवारी आपण महाप्रसादाचं नियोजन व 51,000 रुद्राक्षांचं वाटप करत आहे. जय हरी आदेश.